Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
सर्जेपुरा येथील अल्पसंख्याक समाजाच्या युवकावर 10 ते 12 जणांच्या टोळक्यांकडून प्रोफेसर चौकातून उचलून नेत नेप्ती येथे नेऊन जबर मारहाण. सर्जेपुरा कौलारू या भागात राहत असलेला अल्पसंख्याक समाजाचा तरुण सलमान फारुख शेख या युवकाला प्रोफेसर चौकातील एका कॅफेबाहेरून 10 ते 12 जणांच्या टोळक्याने उचलून नेऊन नेप्ती रोड परिसरात घेऊन जाऊन मारहाण केली. सदर घटनेत सलमान नामक युवक हा गंभीर जखमी झालाय. नेमकं वादाचं कारण अद्यापही समजलं नाही. सदरच्या युवकावर जिल्हा शासकीय रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. प्रतिनिधी अझर सय्यद, nagar news 24, Ahmednagar.
आता अहमदनगरमध्ये आवडीचे घर शोधणे झाले आणखीनच सोपे. फक्त एक मिस कॉल द्या आणि घरांची माहिती मिळवा, तेही व्हॉट्सअपवर 7518118175. तुमचा एक मिस कॉल देऊ शकतं तुम्हाला तुमच्या स्वप्नातील घर.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.